मित्रांनो या जेवाय चालू बघा सकाळ सकाळचं जेवण वाड्यावर. या डब्यात मिरचा आहे बघा, आता जरा मिरचू घेतो. बाजरीच्या भाकरी आहे त्या. अगं बाजरी जाकी आहे जाऊ काय तर जाकी आहे जाऊ. तिखट आहे का कसला आहे कोणा ठाव, पण मिरचू भारी लागतो बरं का. पलीकडे बापूजी होतो या. कांदा आहे तोंडी लावाय.
शांत राहू दे की तिथं. आणू.
आणू का बानू? तोडून का तोड तुलो. ए अंगा घेऊ नको तू खाली बापू तिला तो तोडून चार.
दे तसं तटलेलं खाली ठेवते त्याच्यापाशी.
हां खा म्हणा खा.
घे म्हणा.
अंग भरवते आणायला हो.
ए येत आहे.
आपला कॅमेरा धरायला बिन माणूस कोण नाही बघा. लावलाय बघून मी आडावा तर आम्हाला कोणाला दाखवू नका म्हणते तो. मग कशाला कोणाला दाखवायचं? आपला आपल्याला धरला या सेल्फीन आपला तर तो ठेवलाय बघूया चिटकून. मिरच्या तिखटच नाही त्या बघा ह्या मिरच्या. मिरचं म्हणल्यानं तिखट लागाय पाहिजे का नाही? कसलं सुद्धा तिखट नाही.
ये की ग.
माळाला इकडे बोरिंग चालू आहे पाईपलाईन. बार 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 वाजतंय कुठं सारखंच. ऊन पडलंय मांदळ. माणसं ओळख राखत नाही ती आजकालची हो.
हम्म. पेली का?
ओळख विसरते ती आजकालची माणसं.
बघू तांबे ते.
दमाना.
अजून अजून कांदा खुरपायचं घराकडचं, लसणाचा केला या बाबर कांदा राहिले, वांगी
मला नाही की मी खुरापते.
तू खुरपायची असती तर मग आजपर्यंत तण येऊ दिलं असतंस का?
नव्हतीच तिकडं तर कशी जायची खुरपाय.
कशाला तोंड खवालतेस माझं उगं?
एक दिवशी गेली चटणी कराय तेवढी ना, कधी गेली तिकडं?
आणि तुला बोललो का तर मी उगं बोलतेस? हिडीवा दाखवू नका म्हणलं मग कशाला बोलतेस मध्ये मध्ये? हिडीव चालू कराय आधी म्हणली माझ्यावर कॅमेरा धरायचा नाही.
तुमचं तुमचं आहे, तुमचं तुम्ही धरा की. आता तुम्हाला कॅमेरा धरायला लावल्यावर आमच्यात बोलता का तुम्ही?
मग
नुसता धरून उभा राहता ना.
तर
ज्याचं त्याचं ज्याचं त्यानं चालवा की.
अगं मुळात मी तुला बोलतच नव्हतो, तूच म्हणली पाणी दे हे दे. मी तुला काय मागितलं का? भाकरी मागितली का काय मागितलं? माझी मी हातात हाताने घेऊन खातोय ना माझी मी.
आता मोहरा मी ठेवलंय ना, बरं मोहरा ठेवलंय ना मी, लागतंय तेवढं तुमचं तुम्ही घेतलंच पाहिजे.
जेव गपचिप.
ये की ये या भाऊजी जेवा या. कवा जण हळ्या मारतीये कोण गप्पाला गावलं का तर बसते बाई गप्पा मारत. गप्पाला कोण गावलं का तकडच बसताय. त्याच ते काय त्यांची शर्ट घेऊन बसली ते आपली वागरत आहे अजून.
चालू आहे मित्रांनो जेवण माझं असं बघा, एक डोसक्याला ताप नाही. झालं बरं का मित्रांनो जेवण बघा माझं. आता आबा जेवायला लागले, आबा आलं जाता तिकडून रानात ना जेवायला लागलाय गडी.
माझं चालू आहे.
लगा मांदाळ ऊन लागतंय लगा, पर
आम्ही बी जेवतोय, आम्ही बी जेवतोय,
बेकार होऊन बेकार.
लय ऊन लागतंय
आम्ही बी जेवतोय.
मांदाळ ऊन. हा आबा मग काय
रात रात्री थंडी
रात्री रात्री बरं वाटलं ना?
मामी ठेवू का?
रात्री बरं वाटलं ना तुला?
बरं वाटलं का?
<laughs>
आज भरपूर आहे बाजार बिजार आणला, कालवण भर भरपूर केली.
केली ती का?
मग का
बरं बरं.
या जेवाय मित्रांनो.
बा बाकी काय मग, बरं चाललंय का?
काय नाही,
आ जनावर जनावर आपली काय म्हणते ते?
मित्रांनो या जेवाय. मी गावठी पूनम जेवती बघा, मी काय कॅमेरा दिसत नाही.
बोंबलं तर बसतच आता.
राईट बोलला बघ तू.
मग काय,
अशी पद्धत असते कुठं भाऊजाईला बोलायची. हम्म
You are right my big brother.
नाही बदल दोन दिवस तिकडे भाऊ गेला तर फोन लावा तर लागू ना, तर जावा तर जावं ना, तर माग बिग बदल.
आबा बर तुला माझ्याशिवाय खायला देत नाही बघ खर्च करून कोण.
ए तो असला का मटण दिलं का आपल्या बाजार त्याच्या आया.
<laughs> ए किती पण खाऊ द्या.
पर उपाशी तर काय बसत नाही तिथे.
ए केळ सफरचंद दिला असते का रे?
हम्म
अजिबात नाही. किती पण खाऊ त्याच्या आईला त्याच्या, पण आपलं जाण राखत नाही तरी कोण.
आता एक पार्टी करूया उंबराच्या
काय करूया सांग?
रोजच करते.
दोड्याची.
उमऱ्या जोडी.
हा लय उंबरा आहे ती आहे तशी जाऊन तुला सांगतो, लय भारी दोड्या लागा, एक नंबर दोड लागतील लागा.
हा होय
हा दोड्या बघायला मिळत नाही त्या कुठं.
तुम्हाला गरज नाही कोणाची, करा की.
बर करूया, आणूया आपण.
कसं
आपण दोघं करू, नाही करून दिलं तर आपण दोघं खाऊ.
माहित आहे कसं करायचं, काय टाकायचं त्यात.
अरे आपण दोघं जर भाऊ मिळलो दोड्याच काय उमराच्या पालाची सुद्धा भाजी करू. हा बरोबर आहे ना?
मग काय,
हा.
नाही आपण सगळे मिळून साखरेची सुद्धा भाजी.
आपला नादच करायला नाही, आपला पॅटर्नच वेगळा आहे.
मग काय,
लिंबू घे की,
लिंबू पिवळं आहे अजून थोडं पिळा लागते.
लिंबू खाता कचकून.
ताई हॅशटॅग जावा जावा. हम्म. अगं दोघीला एकामेकीशिवाय कोण नाही, कोण कोणाचं नसतंय, त्यामुळे आपण मिळून राहू. मला भांडत जाणू केले.
आता दहा बारा दिवसांनी नवीन वरी चालू व्हायचं आहे.
नवीन वर्ष हा.
मग काय,
ताई डिसेंबर महिना शेवट एंडिंग आलंय. ताई तुझा महिना कधी संपतोय?
संपतोय महिन्यात दोन महिन्यात.
आपण बोकडाच्या मटणाची पार्टी करू.
आणायचं कोण मटण?
कपडे बिपडे आहेत का तुला सगळी?
हा
कपडे हे आहेत का शिवा टाका लागते ती?
आला कपडे आणायला लागतील का, कपडे बाद झाली फाटली बाहेर.
ताई इथनं एसटी चालू झाली जणू आता.
बरं बरं. मग टेलर दोन ड्रेस टाकतो शिवायला.
होय होय,
आमदार साहेबांनी आपल्या एसटी चालू करायचा निर्णय घेतलाय. आपण जाऊ एसटीला बसून. तुला साड्या कमी येत्या का? नाही मी असलं भेट जाऊ नको, फक्त माझं नाव सांगायचं दुकानात जाऊन.
तर मित्रांनो चालू आहे बघा आमच्या आबाचं जेवण. असं माझं झालं, आता आबाचं चालू आहे. आबा आपलं दम धरून हाणते आपलं चापण बघा.
अय मित्रांनो, या जेवाय वांग्याचं
अरे दमात जेवायचं असं.
आत आता जेवलं ना आबा, त्याच्यावर संध्याकाळीच बघा
कालवण, मिरचू.
हा आम्ही दोनदा जेवतो.
पाच सहा वाजता आबाला नेमक्या बघा लागणार.
जन जनावर बांधले का जेवायचं?
हम्म.
आम्हाला कामच नाही, आम्ही दहा जेवतो.
मग चला मित्रांनो, झाला आपला व्हिडिओ आजचा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.